नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण परफेक्ट प्रमाणात nachaniche ghavane कसे बनवायचे ते बघूया. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन असते, म्हणून लहाना मोठ्यांनी नाचणी खाल्ली पाहिजे. ते मी 1 वाटी नाचणीचं पीठ घेतले. हे चक्कीवरून भाकरीला दळतो तेच दळून आणलेलं पीठ आहे. मी चाळण मारून घेतले. ते मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतले, ते पण भाकरीला दळतो तेच आहे. हे मी 2 चमचे बारीक रवा घेतले. रवा ऑप्शनल आहे, पण रव्याने ghavane कुरकुरीत होतात म्हणून रवा घ्यायचा. हे आता आपण पातेल्यामध्ये ओतून घेऊया. नाचणीच्या घावण्यांमध्ये तांदळाचं पीठ घेतल्याने नाचणीच्या घावण्यांना बाइंडिंग चांगलं येतं. आपण ज्या वाटीने नाचणीचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने 2 वाटी पाणी घेऊया. चवीप्रमाणात मीठ टाकूया, पण मीठ थोडं कमीच टाकायचं. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. पिठामध्ये गुठली राहू नये म्हणून आपण आधी हे मिक्स करून घेतले, पण हे खूप घट्ट वाटते, तर आपण आणखी त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी ओतूया. आपलं हे बॅटर असं पातळ झालं पाहिजे, एकदम पण पातळ नाही. हे रवा टाकल्यामुळे आपण 5 मिनिटं मुरायला ठेवूया. इथे आपण रवा टाकल्यामुळे पाणी शोषून घेतले. आणखी आपण अर्धा वाटी पाणी टाकूया. अशा प्रकारे आपल्याला 3 वाटी पाणी लागलंय. लक्षात घ्या, तुमच्याकडून पाणी चुकून जास्त झालं तर तुम्ही तांदळाचं पीठ मिक्स करून ghavane करू शकता. आपण आता गॅसवरती बिडं गरम करायला ठेवले आणि मी अशा प्रकारे कांदा कापून घेतलाय अर्धा. कांद्याच्या देठाला चमचा लावून घेतलाय बिडाला तेल लावण्यासाठी. बिडाला तुम्ही नारळाच्या किशीने किंवा चमच्याने तेल लावू शकता. आपण nachaniche ghavane करतोय म्हणून मी तूप घेतले, पण तुम्ही तुपाऐवजी तेलही घेऊ शकता. आता आपण हे बिडाला लावून घेऊया. इथे बिडं छान गरम झाले. आपण ghavane टाकताना आधी हे पीठ खालीवर चांगलं हलवून घ्या, नाहीतर पीठ खाली बसतं आणि पाणी वर येतं, मग तुमचा ghavana एकदम पातळ होईल. बिडावर टाकताना आधी साईडने पीठ टाकून घ्या, कारण मधी बिडं जास्त गरम झालेलं असतं, मधी शेवटला टाका.
मीडियम गॅसवरती आपण ghavana बनवतोय, तर 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया. इथे 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया आणि आता 2 मिनिटं चांगली वाफ जायला ठेवूया. इथे आपण झाकण काढून 2 मिनिटं वाफ जायला दिलेलं, त्याच्याने हा ghavana असा साईडने सुटलेला आहे. आणि असं साईडने ghavana सुटला म्हणजे समजायचं आपला ghavana तयार झालाय. साईडने असं काविलता घालून सोडवून घ्यायचा आणि नंतर हा पलटी करायचा. तुम्ही बघू शकता छान जाळीदार ghavana तयार आहे. पलटी करून आपण 1 मिनिट शेकवून घेतलंय. आता हा आपण काढून घेऊया. आणखी एक मी तुम्हाला ghavana करून दाखवते. परत ghavana टाकताना पीठ खालीवर हलवून घ्यायचं. तुम्ही प्रत्येक टायमाला ghavana टाकाल तेव्हा पीठ असं खालीवर हलवून घ्या. नाचणीची भाकरी लहान मुलांना खायला आवडत नाही, पण असे ghavane बनवून दिले तर सर्व आवडीने खातील. हे nachaniche ghavane दुधासोबत किंवा गुळासोबत खायला छान लागतात. इथे तुम्ही बघू शकता खूपच सुंदर जाळीदार ghavane झालेले आहेत.
अशा प्रकारे आपले नाचणीचे जाळीदार ghavane तयार आहेत. हे ghavane तुम्ही टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊ शकता. हे ghavane मला चहासोबत खायला तर खूपच आवडतात. तुम्ही पहिल्यांदाच ghavane बनवत असाल तर ह्या टिप्सनी ghavane बनवले तर परत परत बनवून खाल. मी आशा करते ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. तर मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.